नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजा, समता सैनिक मानवंदनेसह रॅली, स्नेहभोजन कार्यक्रम संपन्न. दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी रात्री 12 वाजता सिद्धार्थनगर येथील बौद्ध उपासकिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पुष्पहार, मेणबत्ती पेटवून पूजा करण्यात आली. यावेळी महिला मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त पाळण्याचे गीत गायन करण्यात आले. दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सिद्धार्थनगर येथील सिद्धार्थ बुद्ध विहार येथून क्रांती चौक, गांधी चौक, आझाद चौक, शिवाजी चौक मार्गे रॅली काढण्यात आली होती. यावेळी सिद्धार्थ बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, कविता कदम, सुवर्णाताई शिवपुरे, police constable Sadashiv Gawali, police constable Kisan Kolte, police constable Sharad कांबळेसह नगरसेवक श्रीशैल भालशंकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनोज वाघमारे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मानवंदना देण्यात आली. तसेच जयंती उत्सव समितीच्या वतीने स्नेहभोजन व रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या सुशीलाताई निंबाळकर, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक अमोल वाघमारे, RPI तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, वंचित बहुजन आघाडी दक्षिण तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, विविध पक्षांचे व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे रक्तदान शिबिरात वाढदिवस निमित्त संगीता कांबळे यांनी रक्तदान केले. तसेच प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक श्रीशैल्य भालशंकर व त्यांच्या पत्नी बौद्ध उपासिका भाग्यशालिनी भालशंकर यांनी सहभाग नोंदविला.